एकीकडे भारताने पाकिस्तानवर हल्ला करून पाकला कायमची अद्दल घडवली आहे, तर दुसरीकडे पाकिस्तानचा सर्वात मोठा प्रांत बलुचिस्तानने पाकिस्तानपासून स्वतंत्र झाल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे एकोणीसशे एकाहत्तर नंतर पुन्हा एकदा देशाचे तुकडे होण्याचं संकट पाकवर आलंय. मीर यार बलोच यांनी नवी दिल्लीत बलोच दूतावास उघडण्यासाठी भारताकडे परवानगी मागितली आहे. याचबरोबर त्यांनी संयुक्त राष्ट्रांकडे बलुचिस्तानला स्वतंत्र देश म्हणून मान्यता देण्याची आणि चलन आणि पासपोर्टसाठी निधी मागितलाय. मात्र या सगळ्यात प्रश्न असा आहे की बलुचिस्तानला स्वतंत्र देशाची मान्यता मिळणार का आणि कोणत्याही देशाला आंतरराष्ट्रीय मान्यता देण्याची प्रक्रिया नेमकी काय असते, समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. बलूच नेते मीर यार बलोच यांनी पाकिस्तान सरकारकडून त्यांच्या लोकांविरुद्ध होणाऱ्या हिंसाचार, अपहरण आणि मानवी हक्कांच्या उल्लंघनांचा हवाला देत बलुचिस्तानला पाकिस्तानपासून औपचारिकपणे स्वतंत्र जाहीर केलंय. परंतु फक्त असं केल्याने balochistan वेगळा देश बनत नाही. हे समजून घेण्यासाठी आपल्याला जगातल्या अशा काही देशांबद्दल जाणून घेणं महत्त्वाचं आहे ज्यांनी स्वतःला स्वतंत्र घोषित केलंय खरं, पण त्यांना वेगळं देश मानलं जात नाही. पूर्व आफ्रिकेतला सोमालीलँड प्रदेश स्वतःला एक स्वतंत्र देश मानतो, परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याला स्वतंत्र देश म्हणून मान्यता नाहीये. सोमालीलँड हा सोमालियाचा एक भाग आहे, ज्याने एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये स्वतःला सोमालियापासून वेगळं घोषित केलं. सोमालीलँड हा एक लोकशाही देश आहे आणि तिथे निवडणुकाही होतात, परंतु अजूनही कोणत्याही देशाने सोमालीलँडला मान्यता दिलेली नाहीये. याचबरोबर संयुक्त राष्ट्रांनीही सोमालीलँडला स्वतंत्र देश म्हणून मान्यता दिलेली नाहीये. त्यामुळे स्वतंत्र राष्ट्रांच्या घोषणेनंतरही सोमालीलँडला स्वतंत्र देश म्हणून गणलं जात नाही. याचबरोबर बलुचिस्तानचा मुद्दा काय सोपा नाहीये, अतिशय गुंतागुंतीचा हा मुद्दा आहे. balochistan पाकिस्तानचा चौवेचाळीस टक्के भाग आहे, त्यामुळे पाकपासून वेगळं होऊन एक स्वतंत्र देश पाकिस्तान सरकार कधीच मान्य करणार नाही. बलुचिस्तानचा स्वातंत्र्यासाठीचा लढा गेल्या अनेक दशकांपासून सुरू आहे, पण पाकिस्तान सरकार आणि लष्कराकडून बलुचिस्तानमध्ये दडपशाही वाढतच चालली आहे. baloch liberation army आणि बलूच लिबरेशन फ्रंट सारखे बंडखोर गट गेल्या अनेक वर्षांपासून पाकिस्तानी लष्कराशी लढत आहेत आणि अलीकडच्या काळात ही लढाई तीव्र झाली आहे. बलुचिस्तानचे नेते मीर बलोच यांनी पाकिस्तानपासून आपल्या प्रदेशाचं स्वातंत्र्य घोषित करताना बलूच लोकांना पाकिस्तानपासून मुक्त करण्यासाठी शांतता दल पाठवण्याचं आवाहन संयुक्त राष्ट्रांना केलंय. परंतु मीर बलोच यांच्या स्वातंत्र्याच्या दाव्यानंतरही वस्तुस्थिती ही आहे की balochistan अजूनही पाकिस्तानचाच एक भाग आहे, कारण नवीन देश म्हणून ओळख मिळवण्यासाठी शक्तिशाली देशांचा पाठिंबा महत्त्वाचा असतो, जो बलुचिस्तानकडे अजून तरी नाहीये. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी संयुक्त राष्ट्रांची मदत आवश्यक आहे. कोसोवोचं उदाहरण पाहूयात. कोसोवो हा सर्बियाचा एक स्वायत्त प्रदेश आहे. युगोस्लावियाच्या विघटनानंतर सर्बिया एक नवीन देश म्हणून उदयास आला.
स्वातंत्र्यानंतर सर्बियातल्या कोसोवो प्रदेशाने स्वातंत्र्याची मागणी केली, जी सर्बियाने पूर्ण ताकदीने दाबण्याचा प्रयत्न केला. पण जगातले शक्तिशाली देश अमेरिका, ब्रिटन आणि युरोपीय देश कोसोवोच्या बाजूने उभे राहिले. कोसोवोला सर्बियापासून मुक्त करण्यासाठी संयुक्त राष्ट्र आणि नाटोच्या नेतृत्वाखाली सैन्य पोहोचले. परंतु दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्रांमधल्या देशांमध्ये एकमत झालं की कोणत्याही देशाच्या सीमांमध्ये जबरदस्तीने कोणताही बदल करता येणार नाही. मात्र संयुक्त राष्ट्रांनी स्वतः एका प्रदेशातल्या लोकांना स्वयंनिर्णयाचा अधिकार दिलाय. त्यामुळे याच अधिकाराचा वापर करून कोसोवोचे लोक सर्बियापासून वेगळे होऊ पाहत होते. हे पाहून अमेरिका आणि संयुक्त राष्ट्रांनी मध्यम मार्ग शोधला आणि कोसोवोला स्वतंत्र देश घोषित करण्याऐवजी त्याला स्वायत्त प्रदेश घोषित केलं आणि तिथल्या लोकांना अधिकार दिले. पण तरीही कोसोवोने स्वतःला स्वतंत्र देश घोषित केलाय. अमेरिका, ब्रिटन आणि युरोपीय देशांनी कोसोवोला मान्यता दिली आहे, पण संयुक्त राष्ट्रसंघ त्याला वेगळा देश मानत नाही. याचा अर्थ संयुक्त राष्ट्रांच्या मान्यतेशिवाय कोणताही प्रदेश देश बनू शकत नाही. जर कोणताही प्रदेश स्वतःला वेगळा देश घोषित करतो आणि संयुक्त राष्ट्रांनी त्याला मान्यता दिली नाही तर तो प्रदेश आंतरराष्ट्रीय स्तरावर देश मानला जात नाही. जेव्हा एखाद्या स्वतंत्र प्रदेशाला संयुक्त राष्ट्रांनी देश म्हणून मान्यता दिली आणि संयुक्त राष्ट्रांचे सदस्यत्व मिळवले तेव्हा तो सर्व आंतरराष्ट्रीय मदतीचा लाभ घेऊ शकतो. मग त्यात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून कर्ज घेणं असो किंवा संयुक्त राष्ट्रांच्या संस्थांकडून मदत घेणं असो, प्रत्येक कामासाठी संयुक्त राष्ट्राचं सदस्यत्व आवश्यक असतं. आता यात प्रश्न असा आहे की संयुक्त राष्ट्रांची मान्यता मिळवण्याची प्रक्रिया नेमकी काय आहे? तर यासाठी सगळ्यात आधी संबंधित प्रदेशाला संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांना एक अर्ज पाठवावा लागतो. त्यात एक राष्ट्र म्हणून हा प्रदेश संयुक्त राष्ट्रांच्या सनदेचं म्हणजेच संविधानाचं पालन करेल असं लिहिणं अपेक्षित असतं. त्यानंतर संयुक्त राष्ट्रांकडून अर्ज मिळाल्यानंतर तो सुरक्षा परिषदेकडे पाठवला जातो. सुरक्षा परिषदेच्या पंधरा सदस्यांपैकी किमान नऊ सदस्यांनी या प्रदेशाला एक देश बनवण्याच्या प्रस्तावाला पाठिंबा दिला पाहिजे. परिषदेच्या पंधरा सदस्य देशांपैकी चीन, फ्रान्स, रशिया, ब्रिटन आणि अमेरिका हे पाच कायमस्वरूपी सदस्य देश आहेत. आणि जर यापैकी एका देशानेही या प्रदेशाचा देश बनण्याच्या विरोधात मतदान केलं तर त्या प्रदेशाचा अर्जच नाकारला जातो. जर अर्ज मंजूर झाला तर देशाच्या संयुक्त राष्ट्रांमध्ये प्रवेशासाठी परिषदेची शिफारस महासभेत नेली जाते. महासभेत एकशे त्र्याण्णव सदस्य देश आहेत आणि कोणत्याही नवीन देशाला संयुक्त राष्ट्रांमध्ये मान्यता मिळण्यासाठी महासभेचे दोन तृतीयांश बहुमत आवश्यक असते. तर अशा पद्धतीने आंतरराष्ट्रीय पातळीवर एक नवीन राष्ट्र स्थापन होऊ शकतो. आता बलुचिस्तानची बंडखोरी संयुक्त राष्ट्र मान्य करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.